बघा मित्रांनो, आता येणार पैसा.
मग सांगा.
हे बघा, हे जे काय माहितीये का?
लव्ह लेटर आहे, लव्ह लेटर.
लव्ह लेटर. एखाद्या पोरीचा जर लव्ह लेटर आला असता तरी एवढा खुश नसतो झालो, एवढा आता खुश झालो. बघू शकता, लव्ह लेटर, गुगलचं लव्ह लेटर आहे.
साकड्याचं लव्ह लेटर आहे, साकडे.
साकडं येड समजायचे लोक आपल्याला गावात येड, त्याला कुठं माहिती आहे आपण येड्यापेक्षा हुशार माणूस आहे, येड्यापेक्षा हुशार.
अरे हो दे एकदा एस के आर क्यू झडक्यू. एस के आर को झडक्यो गुपचूप तनुकर.
हा.
वा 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 वा.
आता येणार भाऊचा पैसा. गणेश आगलावे बाजारभाव चॅनल यांचं युट्यूब वर आहे. तर याला आलेला आहे लव्ह लेटर.
लव लव हो, गुगलहून आलं.
कुठून आलं लव्ह लेटर? तर मित्रांनो, याचं चॅनल आहे गणेश बाजार भाव. यांची स्ट्रगल आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर यांनी सुरुवातीला घरचं पेट्रोल टाकून बाजारभाव म्हणजे कनेरगाव, हिंगोली, वाशिम असतील अशा जागेवर जाऊन घरचं पेट्रोल टाकून मेहनत करून चॅनल मॉनिटाईज केलेला आहे आणि त्याचे आता सतरा डॉलर झालेला आहे. त्याची AdSense pin कसा भरायचा, काय भरायचा, त्यांची पूर्ण स्ट्रगल युट्यूबची मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून सांगणार आहे. तर तरी तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता आपण गणेश आगलावे यांची म्हणजे स्ट्रगल, युट्यूब बद्दलची स्ट्रगल जाणून घेणार आहोत. तर नंतर तुम्हाला AdSense pin कसा फिल करायचा ते पण व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर चला तर मित्रांनो, तर आता गणेश आगलावे यांच्याशी जरा संवाद साधूया आपण. बोल ना.
तर नमस्कार मित्रांनो, मी गणेश आगलावे. तर माझं एक युट्यूबवर चॅनल आहे गणेश बाजार भाव म्हणून. तर माझी सुरुवात अशी झालेली आहे की मेन म्हणजे आपले आता आपल्या व्हिडिओमध्ये जे बघत आहात आपण विष्णू आगलावे, हेच आपले गुरु आहेत. तर सुरुवात आपण अशी केलेली आहे की मार्केटमध्ये जायचो आपण आणि बाजारभाव सांगायचो. तर मी एक दोन वेळेस असे चार पाच व्हिडिओ टाकले होते, तर ते चांगलेच व्हायरल झालते मित्रांनो. पण काय गावात म्हणजे माझ्या गावात पण ते व्हिडिओ व्हायरल झालता. तर काही लोक मला असे खूप हसायचे की हे काय टाकायला आहे, म्हणजे असं टाका पाहिजेत नाही म्हणून, असं म्हणजे मला वेड्या समजायचे, म्हणजे वेड्यात काढायचे मला. पण त्याला कुठं माहित होतं की मी वेड्यापेक्षा हुशार आहे म्हणून. तर आज मी युट्यूबवर सक्सेस झालेला आहे. तर मला म्हणजे अशी अडचण मित्रांनो की मला मार्केटमध्ये पण खूप आली, कारण की काही शेतकरी खूप चांगले होते, म्हणजे चांगले सपोर्ट करायचे, आणि काही शेतकरी मला खूपच म्हणजे असे हसायचे की वेळ समजायचे की तू दुसरं काहीतरी कर, हे असं याच्या सोशल मीडियाच्या नादी लागू नको, हे फेक, हे सोशल मीडियावरून तुला पैसा कमावता येणार नाही. तर आज मला आपला म्हणजे मेन गुरु म्हणजे आपला हे विष्णू आगलावे यांची संपूर्ण म्हणजे मला मार्गदर्शन होतं, त्यामुळे आज मी या युट्यूबवर सक्सेस झालो आणि माझा अखरीलाचा AdSense pin आलेला आहे. तर मित्रांनो म्हणजे तुम्हाला खरं तर सांगायचं म्हणजे मी सुरुवातीला घरचंच पेट्रोल टाकून मी मार्केटमध्ये जायचो. तर कधी कधी वाशिमच्या मार्केटमध्ये जायचो. वाशिम माझ्या गावापासून सत्तावीस किलोमीटर येत आहे. तर वाशिम एक जिल्हाच आहे आणि हिंगोली पण जिल्हा आहे. तर हिंगोली माझा जिल्हा आहे मित्रांनो, हिंगोली पण मला सत्तावीस किलोमीटरच पडतंय. तर मी दोन्ही पण मार्केटमध्ये जायचो आणि व्हिडिओ बाजारभावचे टाकायचो. तर माझे जास्तीत जास्त व्हिडिओ हळदीचे हळदीचे जास्तीत जास्त व्हायरल व्हिडिओ व्हायचे बाजारभावचे, कारण की हळदीला यावर्षी जास्तीच भाव आहे, त्यामुळे जास्त ट्रेडिंगमध्ये हळदीचेच बाजारभाव जायचे आणि तिच्यावरच मला जास्त डॉलर मिळायचे. आणि मित्रांनो, मी काय असा लय मोठा नाही झालो आतापर्यंत, म्हणजे मला असा या गोष्टीचा गर्व नाही, कारण की मी एक साधारण शेतकरी आहे मित्रांनो. माझी सुरुवात म्हणजे अशी शून्यातून वर झालेली आहे. शून्यातून आपण म्हणजे मी असा विचार केला की शून्यातून वर जायचं आहे, तर आज या युट्यूबवर मी सक्सेस झालेला आहो. तर मित्रांनो, हे साईटला बघू शकता, हे माझं चॅनल आहे गणेश बाजार भाव. तर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझी प्लीज विनंती आहे, सबस्क्राईब पण करून घ्या, कारण की माझ तुम्ही जेथून व्हिडिओ बघसाल तेथून तुम्हाला मी जेथले बाजारभाव टाकत जाईन व्हिडिओ ते तुम्हाला लवकर म्हणजे बघायला मिळत जातील. जेथले ज्या मार्केटचे बाजारभाव व्हिडिओ अपडेट होत जातील ते त्या चॅनलवर माझ्या मिळत जातील तुम्हाला. तर मित्रांनो, आता हे माझा AdSense pin आलेला आहे. तर हा AdSense pin कधी येतोय काय येतंय हे पण तुम्हाला आपल्या विष्णू आगलावेने सांगितलेलंच आहे आपल्या गुरुनं, तरी पण मी पण सुद्धा तुम्हाला सांगतो. तर हा AdSense pin तुमचे युट्यूबवर चॅनल अगोदर मॉनिटाईज झालं पाहिजेत. मॉनिटाईज झाल्याच्या नंतर तुमचे अकाउंट गुगल जे AdSense अकाउंट असतंय तिच्यात तुमचे दहा डॉलर झाले पाहिजेत. दहा डॉलर झाल्याच्या नंतर तुम्हाला तिथं ऑप्शन येईल, म्हणजे तुमचा ॲड्रेस फिल ॲड्रेस वगैरे सगळ्या फिल गोष्टी तुम्हाला फिल तिथं ॲड कराव्या लागतील. त्याच्यानंतर तुम्हाला ह्या दहा डॉलर झाल्याच्या नंतर दहा ते पंधरा दिवसात हा गुगल AdSense pin तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, आता हे जे गुगल AdSense pin आहे हा कसा भरायचा आहे हा आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर याच्या अगोदर सुरुवातीला तुम्ही जर आपल्या भाऊच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आम्ही आता सुरुवातीला म्हणजे आम्ही आता हा गुगल AdSense pin भरण्यासाठी आणि भाऊ आपला इंटरव्ह्यू घेण्यासाठी आमच्या गावाहून म्हणजे आमच्या गावापेक्षा गावापासून आम्ही बरेच दूर आलेलो आहोत. कमीत कमी पाचशे मीटर तरी आम्ही इथं दूर आलेलो आहोत. बघू शकता आमच्या मागे पाणी पण आहे, असल्यामुळे आम्ही गावाच्या बाहेर येऊन हा व्हिडिओ बनवत आहोत. हा व्हिडिओ म्हणजे प्रत्येकच व्हिडिओ आम्ही गावाच्या बाहेर बनवत असतो, कारण की गावातली लोक आम्हाला वेड समजतात, अशी काही समजतात, त्याला काही समजू द्या, तरी पण आम्ही त्याला सांगा म्हणजे या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही त्याला सांगणार आहोत आम्ही वेड्यापेक्षा खूप हुशार आहोत.
सुधीमध्ये हसतात म्हणा बाकी नाही.
हा तुम्हाला एक दिवस कळेलच आणि एक दिवस आम्ही दाखवू. तर चला मग मित्रांनो, आता जास्त वेळ न लावता हा AdSense pin तुम्हाला लगेच कसा आपल्या भरायचा आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून म्हणजे या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत. तर लगेच आता आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर येणार आहोत.
तर मित्रांनो, एक शेतकरी घरातला मुलगा वरी चाललेला आहे, तर कसं वाटतंय तुम्हाला नक्की सांगा. तर
बरं मित्रांनो, मला फक्त एकच सांगायचं आहे, आपल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या पोराचं युट्यूबवर चॅनल असणं गरजेचं आहे, कारण की हा एकतरी चॅनल असणं आवश्यक आहे, कारण की सोशल मीडियाची पॉवर आपल्या महाराष्ट्रात पण दाखवायची.
कमीत कमी एक तरी चॅनल असणं आवश्यक आहे.
आपल्या महाराष्ट्रात म्हणजे बरेच कमी युट्यूबर आहेत, तर आम्ही पण महाराष्ट्रातलेच आहोत, त्यामुळे आपलं शेतकऱ्याला मदत, शेतकऱ्याची हेल्पलाईन म्हणून आम्ही हा YouTube channel खोललेला आहे. आणि आम्ही पण शेतकरी असल्यामुळे सविस्तर आम्ही मराठीत माहिती सांगत असतो.
आणि खूप साऱ्या खेड्यातील लोकांना, मुलांना आणखीन माहित नाही. शहरातले लोक खूप पुढे गेलेत आणि आपल्या खेड्यातल्या लोकांना आणखीन काही माहित नाही सोशल मीडियाविषयी.
हा. अजून पण युट्यूबवर कसा पैसा मिळतो, काय मिळतो, आपल्या बऱ्याच शेतकऱ्याच्या पोराला माहित नाही. आणि ज्यांना माहित आहे त्याला तर ठीक आहे, पण ज्याला माहित नाही त्यांना म्हणजे आणखीन पण पैसे येतात म्हणून असा भरोसा नाही आपल्या शेतकऱ्याच्या पोराला. तर त्यांनाच आम्ही हा भरोसा म्हणून आम्ही हा AdSense pin हे दाखवणार आहोत. आणि आमचे ज्या ज्या दिवशी शंभर डॉलर होतील त्या दिवशी आम्ही आमची पगार आलेली पण दाखवू नक्कीच.
तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण आपल्या सबस्क्राईब करा. चला, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.